स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही बागलाण तालुक्यातील ठेंगोड्यातील अहिल्यानगर ग्रामस्थ पाण्यापासून वंचित. ठेंगोडा ग्रामपंचायतीचे अक्षम्य दुर्लक्ष. अहिल्यानगर ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्यासाठी टाहो. स्थानिक ग्रामस्थांना डावलून ठेंगोडा गावाबाहेर पाण्याची ठेंगोडा ग्रामपंचायतीकडून भाडेतत्वावर विक्री. येत्या 8 दिवसात ठेंगोडा ग्रामपंचायतीने अहिल्यानगर वस्तीला पाणीपुरवठा न केल्यास ठेंगोडा ग्रामपंचायतीवर ग्रामस्थांचा व महिलांचा हंडा मोर्चा. ठेंगोडा ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असलेल्या अहिल्यानगर या वस्तीला स्वातंत्र्यानंतरही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. अहिल्यानगरवासीय हे स्थानिक शेतकरी व माध्यमिक शिक्षक शिवाजी बापू भोसले यांच्या विहिरीवरून 1 किलोमीटर पायपीट करत पाणी भरतात. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही पिण्याच्या पाण्यासाठी स्थानिक नागरिकांना टाहो फोडावा लागतो. सर्व लोकप्रतिनिधींना मात्र अहिल्यानगर ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवावासा वाटला नाही, हे आश्चर्यच म्हणावं लागेल. अहिल्यानगरवासियांनी ठेंगोडा ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी पिण्याच्या पाण्याची मागणी केली, परंतु ठेंगोडा ग्रामपंचायत या महत्त्वाच्या प्रश्नावर डोळेझाक करताना दिसत आहे व स्थानिक ग्रामस्थांना डावलून ठेंगोडा गावाबाहेर पिण्याच्या पाण्याची ठेंगोडा ग्रामपंचायतीकडून भाडेतत्वावर विक्री केली जात असून स्थानिक नागरिकांना मात्र पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. येत्या 8 दिवसात ठेंगोडा ग्रामपंचायतीने पाणीपुरवठा न केल्यास ठेंगोडा ग्रामपंचायतीवर अहिल्यानगर ग्रामस्थ व महिला हंडा मोर्चा काढतील, असा संतप्त इशाराही त्यावेळी दिला. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य व सरपंचांना पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी अहिल्यानगर ग्रामस्थांनी बोलावले असता ग्रामपंचायत सदस्यांनी व सरपंचांनी पाठ फिरवली.
मी अहिल्यानगर गावातून बोलतोय. तर इथं स्वातंत्र्य मिळाल्यापासून ह्या वस्तीची 400 ते 500 लोकसंख्या आहे. तर इथं स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत कोणी पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह केलेला नाही. शासनाने नाही, ग्रामपंचायतीने, कोणीच नाही, कुठल्या सदस्याने नाही. तर कोणीच याची दखल घेत नाही. तर ग्रामपंचायत ठेंगोडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, अहिल्यानगर म्हणून वस्ती आहे ठेंगोडा ग्रामपंचायतमध्ये. तर कमीत कमीत इथं एवढा परिसर, एवढ्या बाया हांडे घेऊन 1.5 ते 2 किलोमीटर ही विहीर आहे आराई शिवारातली. तर आराई शिवारातली सर्वसामान्य माणसाच्या विहिरीतून आम्ही जवळजवळ आम्हाला आठवत नाही किंवा स्वातंत्र्य मिळाल्यापासून त्याच विहिरीचं पाणी डोक्यावर भरतोय आम्ही सगळे, लहान मोठं, कोणी सायकलीवर, कोणी हांड्यानं पायी पायी. तर इथून परत यात्रेकरू येत, वणी सप्तशृंगी गडावर यात्रेकरू जातात, लाखो भाविक जातात, त्यांना पिण्याचे पाणी मिळत नाही, ते वनवन करतायत. आम्ही त्यांच्यासाठी इथून डोक्यावर पाणी होऊन त्यांच्यासाठी यात्रेकरूंना पाणी पुरवतोय. तर ठेंगोडा ग्रामपंचायत कुठलीही दखल घेत नाही, फक्त आश्वासन देतात. स्वातंत्र्य मिळाल्यापासून आश्वासन देतात आणि इथून या वस्तीजवळून तर बाहेर गावी.
अजमेर सौंदाणं किंवा चौगाव इथपर्यंत वॉटर सप्लायचं पाणी इथून तिथं गेलं आहे भाडेतत्वावर ग्रामपंचायतीमार्फत. कारण इथं जवळ जी वस्ती आहे, जे गाव आहे, तिथं पाणी भेटत नाही त्या गावात आणि बाहेरगावच्या लोकांना भाडेतत्वावर पाणी जात आहे. 10-10, 20-20 किलोमीटर 24 तास पाणी जात आहे. आणि जर यांनी एवढ्या 8 दिवसात जर आमच्या पाण्याची व्यवस्था नाही केली तर आम्ही अजमेर सौंदाणे गावात जाणारी जी पाईपलाईन आहे ती फोडून टाकू आणि आम्ही ठेंगोडे ग्रामपंचायतीसमोर रस्ता रोको करण्यात येईल.
आम्ही शिवाजी भोसले, क्षेत्र क्रमांक 933, बऱ्याच वर्षापासून जवळपास हे 25-30 वर्षापासून हे जे क्षेत्र ज्यावेळेस माझ्याकडे आले, माझ्या ताब्यात आलं, त्या वर्षापासून ही जी वस्ती आहे अहिल्यानगर, ह्या लोकांना ग्रामपंचायत ठेंगोडा यांच्या हद्दीमध्ये येते. परंतु त्यांनी त्यांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावला नाही. तसेच आरआय ग्रामपंचायतीने पण त्यांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावला नाही. त्यांनी माझ्याकडे आल्यानंतर रीतसर मागणी केली. मी माझ्या वस्तीतले माझं स्वतःचं पीक बंद करून आज जवळपास अनेक वर्षापासून मी त्यांना पाणी त्यांना फुकट विनामूल्य देत आहे. चालेल, धन्यवाद.
प्यावाले भेटणं तर आम्ही रस्त्यावर येऊ, रस्ता रोखू आणि हांडा बिंडा घी सगळ्या महिला येऊ. आम्ही परेशान होईल शेत पाणी बिगर. ठेंगोडा ग्रामपंचायतले लवकरात लवकर करा.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.